अकोल्यातील अनेक शेत शिवारात सततच्या पावसामुळे पिकांची मशागत व फवारणी करणे अशक्य झाले असून यामुळे सोयाबीन पिकावर विविध रोग व किडींचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढला आहे. विशेषतः लष्करी अळी व इतर अळ्यांसह सोयाबीनवरील येलो मोझॅक या रोगाने शेतकऱ्यांना मोठ्या संकटात टाकले आहे. या पार्श्वभूमीवर कृषी विभागाच्या वतीने शास्त्रज्ञ व अधिकाऱ्यांनी उरड बोरगावमंजू परिसरातील शेतकऱ्यांच्या शेतांवर प्रत्यक्ष पाहणी करून मार्गदर्शन केले. जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून सतत पाऊस होत आहे, त्यामुळे सोयाबीन आणि कपाशीसारखी खरीप पिके पाण्याखाली गेली आहेत. परिणामी शेतकरी फवारण्या व मशागत करू शकलेले नाहीत आणि रोगांचा प्रादुर्भाव झपाट्याने वाढला. सोयाबीन पिवळे पडणे, येलो मोझॅक तसेच बुरशीजन्य रोगांनी शेतकरी हवालदिल झाला असून उत्पादनावर मोठा परिणाम दिसून येत आहे. यावर तातडीनं पंचनामे करून योग्य मार्गदर्शन आणि नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकरी वर्गाकडून होताना दिसत आहे.